महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमदार मंदा म्हात्रे यांनी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्तानं बेलापूर ग्रामस्थांनी मंदा म्हात्रे यांच्या कामानं प्रभावित होऊन तिसऱ्यांदा सुद्धा आम्हाला मंदा म्हात्रेच आमदार पाहिजे असल्याचं सांगत या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी मंदा म्हात्रे यांच्या प्रचाराचा नारळ वाढवला. आमदार मंदा म्हात्रे यांनी बेलापूर मतदारसंघात CCTV, high mast light, Maharashtra Bhavan, super speciality hospital, Adivasi Bhavan, open gym, Diwalegaon smart village, jetty अशा विविध कामांसाठी आमदार निधीतून नवी मुंबईचा विकास करत असल्यानं आम्हाला तिसऱ्यांदा सुद्धा मंदा म्हात्रेच आमदार पाहिजे असल्याचं सांगत प्रचाराचा नारळ वाढवला.
आजचा कार्यक्रम माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी जो छत्र वाटपाचा कार्यक्रम घेतला, तो त्या निमित्ताने ह्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जे केलेले ह्या परिसरामध्ये, बेलापूर मतदारसंघामध्ये, नव्या मुंबई परिसरामध्ये उपक्रम, कामांचा उपक्रम जो राबवलेला आहे, जी कामं हातामध्ये घेतलेली आहेत त्याचा एक भूमिपूजन करून आणि जे निवडणुकीच्या टायमावर हा आजचा कार्यक्रम बेलापूरमध्ये जो होत आहे त्या बेलापूरच्याच असल्याकारणानं आणि बेलापूर मतदारसंघाचे आमदार असल्याकारणानं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी, या परिसरामधल्या लोकांनी एक ज्येष्ठ नागरिक ह्या नात्याने त्यांच्या कार्यक्रमात, या छत्री वाटपाच्या कार्यक्रमात आम्ही आज त्यांचा पहिल्याच ह्या गावामध्ये निवडणुकीचा नारळ फोडलेला आहे. इथून बेलापूरमधून या निवडणूक इलेक्शनची त्यांची सुरुवात झालेली आहे हे आम्ही घोषित केलेलं आहे आणि पुढील वाटचाल त्यांनी निवडणुकीची यशस्वी व्हावी असे तिला आम्ही आशीर्वाद दिलेले आहेत. आपल्या ह्या परिसरातल्या लोकांनी, स्त्री पुरुषांनी आशीर्वाद दिलेले आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि आम्ही खंबीर त्यांच्या पाठीशी उभे.
मी एवढंच सांगू शकेन का मी जवळजवळ राम मारुती जन्मोत्सव मंडळ याला 200 वर्षाची परंपरा आहे आणि ही जी मंदिरं आहेत ही उभं करण्यामध्ये त्यांचा मंदा म्हात्रेचा शिवाचा वाटा आहे. आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं का ह्या ठिकाणी आता जे 2 टर्म यांनी हे आमदारकी जे ह्यांनी पार पाडले त्याच्यामध्ये त्यांनी असंख्य कामं केली, तर गावकऱ्यांना त्याच्याबद्दल अभिमान वाटला आणि गावकऱ्यांनी ठरवलं आम्ही का ह्यांना कुठंतरी आपण येऊन सत्कार करायला पाहिजे यांचा, आणि आम्ही त्यांचा सत्कारसुद्धा केला आणि सत्कार करूनसुद्धा लोकांनी त्यांनी सांगितलं का तुम्ही याला आम्हाला परत तुम्हाला सत्कार करायचा आहे तुम्हाला, तर ते बोलते माझा सत्कार वगैरे करू नका, पण माझ्या थ्रू काहीतरी मी देणार आहे लोकांना. आम्ही सांगितलं काहीतरी म्हणजे काय देणार, तर मग आता पावसाळा आहे तर त्यांनी छत्रा वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि आणि हा कार्यक्रम ह्याला सुद्धा का घेतला तिने का आपले फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांच्यासुद्धा ह्याच्यामधून त्याच ह्याच्यामधून हा कार्यक्रम त्यांनी <coughs> ताच कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी. तर आम्हाला त्यांचं म्हणणं आहे का त्यांनी जे इथं जे कार्य केलेलं आहे, चालू ठेवलेलं आहे आणि ते कार्य असंच त्यांचं कार्य पुढंसुद्धा चालू राहावं आणि गावकऱ्यांना त्यांची अधिक सेवा मिळावी म्हणून आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे का आम्हाला दुसरा तिसरा कुठलाच नेता नको, आम्हाला मंदाताई म्हात्रे हाच नेतासुद्धा पाहिजे, कारण लोकांनी सगळी त्यांची कामं पाहिलेली आहेत. लोक म्हणतात, मंत्री लोक म्हणतात का हे भविष्यकाळात करायचं आहे, करणार आहोत, तळागाळातले माणसांना आम्ही पुढं आणणार आहोत, पण ते सगळं जे आहे ते फक्त तोंडानी, पण आमच्या मंदाताई म्हात्रे ह्यांनी हे करून दाखवलंय.
आमचे ग्रामस्थांची अनेक वर्षाची इच्छा होती की यावेळी सुद्धा मंदाताई म्हात्रेनेच उभं राहावं. या गावामध्ये जवळजवळ हॉस्पिटलच्या माध्यमातून जो मी निधी आणला 600 कोटी, तिकडे 100 कोटी, असे 700-800 कोटीचं जे काम मी बेलापूर एका गावासाठी केलेलं आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थांना वाटतं की पुन्हा जर मंदाताई आली तर निश्चित स्वरूपात आमची कामं होतील. आणि आज आमचे नेते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रीचं 2000 छत्र्यांचं आम्ही वाटप करत आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरं लोकांना आम्ही घेऊन लोकांना हेल्थ चेकअप कॅम्प वगैरे लावणार आहोत. आज ज्या लोकांनी उत्साहामध्ये माझ्या प्रचाराचा जो नारळ फोडला तो त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम, त्या गावची मी असलेली सून आणि त्या उत्साहात त्यांनी आज माझा प्रचाराचा नारळ रामाचं नाव घेऊन आज फोडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की मी जे काम 10 वर्ष लोकांसाठी सातत्याने करते त्या कामाचं प्रतीक, विकासाचं प्रतीक म्हणून आज ग्रामस्थांनी मला पुन्हा एकदा मी उभं राहावं आणि निवडून यावं याची श्रीरामाकडे त्यांनी देवळाजवळ प्रार्थना केलेली आहे आणि नारळ फोडलेला आहे.
Maharashtra News 24साठी अनिश बाबर, नवी मुंबई.